माझं नाव दीपाली. सो आज माझ्या मुलीच्या स्कूलमध्ये आषाढी एकादशीचं सेलिब्रेशन आहे. सो त्यांना वारकरी, विठ्ठल किंवा रुक्मिणी बनून जायचं आहे. मी तिला आज वारकरीचा गेटअप दिला आहे. तो गेटअप तिला कसा दिला, तिला कसं तयार केलं, ते सगळं मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. सो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सो चला बघूया. सो सगळ्यात अगोदर हा नॉर्मली जो झब्बा कुर्ता असतो, जो आपण दिवाळीमध्ये किंवा इतर सणाला घालतो, तो हा नॉर्मली झब्बा कुर्ता आहे. त्याच्यानंतर हा पंचा आहे आणि आपले जे टाळ आहे ते आहे. आणि तुम्ही नॉर्मली तुळशीची माळसुद्धा घेऊ शकता, पण माझ्याकडे तुळशीची माळ नाही आहे. सो मी इकडे नॉर्मली जी आपली जपमाळ असते ती घेतलेली आहे. सो सगळ्यात अगोदर मी तिला छान असं पावडर लावून तिला कपडे घालून घेतलेले. बघा, कपडे घालताना सुद्धा किती गप्पा मारते ती. त्याच्यानंतर त्यात अगोदर मी तिला असे कपडे घालून घेतले आणि त्याच्यानंतर आपण जे आपला गंध असतो त्याला पाण्यामध्ये थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपण गंधाचा आकार द्यायला आपल्याकडे जी युपी नसते ती घ्यायची, त्याला गंधामध्ये असं चांगलं असं बुडवून घ्यायची आहे आणि व्हिडिओमध्ये दाखवलं तसं प्रकारे ती लावायची आहे आणि आपला गंधाचा आकार येऊन जाईल. त्याच्यानंतर गंधाचा एक टि टिपका लावायचा आहे आणि नंतर बुक्का लावायचा आहे. जसं व्हिडिओमध्ये दाखवलं तसं प्रकारे सगळीकडे गंध लावून घ्या आणि बुक्कासुद्धा लावून घ्या. आणि त्याच्यानंतर हा जो पंचा असतो त्याला चांगला असा फोल्ड करून घ्यायचा आहे. त्याला तुम्ही एक खांद्यावर सुद्धा नॉर्मली देऊ शकता, पण मी इकडे तिला दोन खांद्यावर दिले. त्याच्यानंतर आपली जी जपमाळ आहे ती घातली आणि टाळसुद्धा तिला दिलेले आहे.
पण तसं नसतं.
आणि त्याच्यानंतर शेवटी टोपी घालायची आहे. बघा, आपला वारकरी किती छान दिसतोय, किती छान गेटअप आलाय ना. तुम्हाला हा गेटअप कसा आवडला तर नक्की सांगा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओला शेअर करायला विसरू नका. भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. बाय.
वाजव. विठ्ठल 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 विठ्ठल, जय जय हरी.